श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. अध्याय 24वा भाग 1. चैत्र शुद्ध त्रयोदशीला मध्यान्ह समयी स्वामी महाराज, निगुडकर आणि व्यंकटराव हे ब्रह्मावर्ताला येऊन पोहोचले. फाटक, रिसबूड, पटवर्धन ही पूर्वपरिचित मंडळी त्यांच्या स्वागतास घाटावर जमली. ब्रह्मावर्तामध्ये स्वामींचा मुक्काम 2.5 वर्ष झाला. इथे त्यांनी 12, 13, 14 असे 3 चातुर्मास केले. अंताजी पंतांच्या घाटावर असलेल्या राम मंदिरात स्वामींचा मुक्काम होता. मंदिराची रचना घरासारखीच होती. स्वामी आल्यामुळे मंदिर लोकांनी गजबजून गेले. दत्तगुरूंच्या आज्ञेनुसारच स्वामींचा मुक्काम होत असे. स्वामी महाराजांची कीर्ती ऐकून काशी क्षेत्राचे विद्वान त्यांना काशीस येण्याचे आमंत्रण घेऊन आले. दत्ताच्या आज्ञेनुसार स्वामी ब्रह्मावर्तीच राहिले. त्यांना देहाची पर्वा नसे की कशावरही आसक्तीही नसे. धर्माची घडी बसवण्यासाठी ते अविश्रांत श्रम घेत असत. आवडीनुसार, योग्यतेनुसार ते उपनिषदे, गीताभाष्य, पंचदशी तेथील माणसांना शिकवीत असत. त्याचप्रमाणे मुलांना संध्यादी ब्रह्मकर्म शिकवीत. एकदा मुलांना कृष्ण श्वासौ सर्पश्च कृष्णसर्प या वाक्याचा विग्रह सांगत असताना केवळ कृष्ण हा शब्दोच्चार करताच कृष्णमूर्ती अंतःचक्षूसमोर उभी राहून महाराजांची समाधी लागली. गुरुरायांच्या अणुरेणूत ईश्वर सामावलेला होता. सदैव दत्त ध्यान, पूजा अर्चा करून ते समाधीत लीन राहत. नित्यकर्म, अध्यापन हे सर्व संपल्यावर काही काळ निद्रा घेत असत. देहभोग भोगत पण औषध घेत नसत. संग्रहणीचा विकार बळावल्यास अन्नपाणी वर्ज्य करून ताक पीत असत. व्याधी वेदना सहन करत असत. चैत्र वैशाखात ब्रह्मवर्तास कडक उन्हाळा असे. पाणी आणण्यास गंगेवर जावे लागे. गंगातीराची वाळू अतिशय तप्त असे. यातच संग्रहणीचा आजार बळावल्याने वारंवार शौचास जावे लागले. गंगेचे पात्र 2 फरलांग दूर होते. तसेच तप्त वाळू तुडवत त्यांना जावे लागे. शौचास जाऊन आल्यावर स्नान हा नियम होता. या आजारात वारंवार जावे लागले तरी ते कष्ट यातना भोगत, कधीही चेहऱ्यावर दाखवत नसत. आपले अध्यापन, दिनक्रम यात व्यग्र असत. आषाढ पौर्णिमेस गुरुपूजन करून दत्तगुरूंना नमन करून गंगेच्या पावन किनारी महाराजांनी 12वा चातुर्मास केला. शिरोळचे शंकरराव कुलकर्णी महाराजांबरोबर होते.
हेच शंकरराव पुढे करवीरपीठ संकेश्वरचे शंकराचार्य झाले. त्यांचे स्वामींवर अपार प्रेम, श्रद्धा होती. स्वामींच्या आठवणी सांगताना त्यांचे डोळे पाणावत. संग्रहिणीच्या विकारामुळे वारंवार गंगेचे तप्त वाळवंट तुडवीत स्वामी घाटावर जात, वारंवार स्नान करत. त्यांची तीळ मात्र आसक्ती देहावर नव्हती. एकदा वारंवार शौचास जावे लागल्याने रक्ताची धार लागली, जीव पराकोटीचा गळून गेला. ते शंकररावांना म्हणाले, आज 15 खेपांचा योग आला, तो पूर्ण केला. देह फार हलका हलका झाला. जे समोर येईल ते भोगून संपवायचं, मनात खिन्नता धरायची नाही, हाच त्यांचा नियम होता. अनेकांना त्यांनी कीर्तन करायला, पुराण सांगायला शिकवले होते. शिष्याचे कीर्तन ऐकण्यात ते रंगून जात. कीर्तनाचा पूर्वरंग, आख्यानाची पदे, अभंग ते स्वतः रचून देत असत. महाराजांचे शिष्य रामचंद्र खरे, शंकरशास्त्री कुलकर्णी, गोपाळराव राजाध्यक्ष ही मंडळी पुढे कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध पावली. महाराजांनी माणगाव सोडल्यास बराच काळ लोटला होता. अनेक वर्ष मध्ये गेलेली होती. आप्त स्वकीयांची भेट झाली नव्हती. महाराजांचे कनिष्ठ बंधू सीताराम पंत यांना महाराजांबद्दल अपार प्रेम होते. ते महाराजांना गुरुस्थानी मानत असत. त्यांची महाराजांवर श्रद्धा होती. 5 वर्ष त्यांनी माणगावी आपल्या आईच्या सेवेत घालवली. त्यांना आपल्या ज्येष्ठ बंधूंच्या भेटीची ओढ लागली होती, म्हणून ते आपल्या गुरुतुल्य बंधूंच्या शोधार्थ निघाले आणि शके 1824च्या वैशाख महिन्यात ब्रह्मावर्ती येऊन पोहोचले. कधी बंधूंचे दर्शन घडते असे त्यांना झाले होते. स्वामींचेही आपल्या या कनिष्ठ बंधूवर अत्यंत प्रेम होते. ते प्रेमाने सीताराम पंतांना भालोबा अशी हाक मारत असत. वैशाखातील अखेरच्या दिवशी महाराजांचे राम मंदिरामध्ये प्रवचन होते. रामाला वंदन करून गुरु महाराज प्रवचनास बसले होते. अंगावर भगवी छाटी, कृश सडसडीत देहयष्टी, साधनेचे मुखावर तेज झळकत होते. राम मंदिरात श्रोतृवर्गामध्ये अनेक विद्वान मंडळी महाराजांचे प्रवचन ऐकण्यास बसली होती. जीवनमुक्ती विवेक या संस्कृत ग्रंथावर महाराज अस्खलित संस्कृत भाषेतून अनेक दाखले देऊन प्रवचन करीत होते. ग्रंथ कठीण असला तरी महाराजांचे भाषेवरील प्रभुत्व, त्या विषयातील सखोल ज्ञान आणि रसाळवाणी यात श्रोतेवर्ग नाहून निघाला होता. सर्व श्रोते खिळून प्रवचन ऐकत होते. महाराजांची नजर श्रोते मंडळींवरून फिरत होती आणि तेवढ्यात त्यांना श्रोतेवर्गात एक ओळखीचा चेहरा दिसला. परंतु मनावर कोणताही परिणाम न होता ते प्रवचन सांगत राहिले.
प्रवचन संपताच लोकांनी महाराजांची प्रशंसा करीत दर्शनाची गर्दी केली. महाराज निर्विकार होते. याच गर्दीत भालोबांनी दर्शन घेऊन ते निघून गेले. दुसऱ्या दिवशीही हाच प्रकार झाला. प्रवचन झाल्यावर भालोबांनी दर्शन घेतले व ते निघून गेले. तिसऱ्या दिवशी मात्र दत्तप्रभूंची आज्ञा झाली की आपले अनुज भालोबा आपल्या भेटीसाठी तिष्ठत आहेत, तेव्हा त्यांना आत बोलवावे. तिसऱ्या दिवशी सीताराम पंतांनी प्रवचनाच्या आधी महाराजांना नमस्कार केला व ते नेहमीच्या जागेवर जाऊन बसले. महाराजांनी केवळ नारायण असे म्हणून आपल्या प्रिय बंधूस आशीर्वाद दिला. प्रवचन संपल्यावर त्यांना जवळ बोलवले. सर्वांनाच आश्चर्य वाटले की हे कोण, यांना का बोलवले? सीताराम पंत जवळ आले आणि त्यांच्या मनात भावनांचा कल्लोळ उठला. महाराजांनी सीताराम पंतांना विचारले, माणगाव सोडून किती दिवस झाले, इथे कधी आलास? मातोश्रींचे क्षेमकुशल आहे ना? महाराजांच्या मुखातून हे बोल ऐकल्यावर सीताराम पंतांच्या अनेक आठवणी जाग्या झाल्या. मनोमनी ते आनंदले. आपले जीवन कृतार्थ झाले असे त्यांना वाटले. ते म्हणाले, मी माणगाव सोडून 4-5 वर्ष झाली. इथे 8-10 दिवसापूर्वी आलो. मारुती मंदिरात उतरलो आहे. मातोश्री वैकुंठवासी झाल्या अशी खबर मिळाली. त्यालाही आता 2 महिने झाले. हे ऐकून महाराजांच्या हृदयात खळबळ झाली. तरी ते वरून शांत दिसत होते. आई निर्वर्तल्याचे ऐकल्याने त्यांनी गंगेवर जाऊन स्नान केले. सीतारामपंतांनी महाराजांना अनुग्रह मागितला. महाराजांनी त्यांना इच्छा असेल तर आपल्या सहवासात राहावे असे सांगितले. त्यामुळे सीतारामपंतांनी आपला मुक्काम मारुती मंदिरातून राम मंदिरात हलवला. महाराजांनी त्यांच्याकडून गायत्री पुरश्चरण करून घेतले. त्याचप्रमाणे हटयोग साधनाही शिकवली. वेदांताचे पाठही भालोबा शिकले. त्यांनी चांद्रायण व्रत करण्याची इच्छा महाराजांजवळ प्रगट केली, परंतु महाराजांनी आवश्यकता नाही असे सांगितले. महाराज शांत राहून सर्व निरीक्षण करत होते. राहा किंवा जा, काहीच सांगत नसत. सीताराम पंत आनंदाने आपल्या गुरुच्या सहवासात रमत. रामचंद्रपंत खरे हेही माधुकरी मागून महाराजांजवळ राहत होते. गुरुरायांकडून त्यांनी कीर्तन शिकून घेतले होते. आख्याने पाठ करून ते आनंदाने कीर्तन करत असत. सोलवडगावचे गौड सारस्वत गोपाळराव राजाध्यक्ष हेही ब्रह्मावरती महाराजांच्या दर्शनार्थ आले. त्यावेळी महाराजांचा 12वा चातुर्मास सुरू होता. स्वामींच्या सहवासाची जणू त्यांना पर्वणीच मिळाली. गुरुरायांना त्यांनी एकदा एकांतात सांगितले की मला कीर्तनात गती नाही, पण आपल्या पुढे कीर्तन करावे अशी मनात इच्छा निर्माण झाली आहे. महाराजांनी त्यांच्या अंतरीचा भाव ओळखला व त्यांच्याकडून पूर्वरंग उत्तरंगासहित तयारी सराव करून घेतला व एकादशीच्या दिवशी त्यांना कीर्तन करण्यास उभे राहावे असे सांगितले.
गोपाळरावांची जो तो थट्टा करू. माधुकरी मागून जगणारे पोटार्थी काय कीर्तन करणार, त्यांची बुद्धिमत्ता ती काय, असे उपहासात्मक बोलणे लोकांनी चालू केले. गुरुरायांचा ज्यांना परिसस्पर्श झाला आहे त्यांना या जगात अशक्य असं काहीच नाही. गोपाळराव कीर्तनास उभे राहिले. गुरुरायांना वंदन करून त्यांनी पूर्वरंग चालू केला. अभंग ललकारी यांनी श्रोत्यांची मने जिंकून घेतली. स्वामी महाराजही मनापासून त्यांचे कीर्तन ऐकत होते. उत्तरोत्तर कीर्तनाला रंग चढून श्रोते मंत्रमुग्ध झाले. असे अभूतपूर्व कीर्तन ऐकून स्वामींनाही आनंद झाला. पुढे गोपाळरावांनी गुरुचरित्रातील कथानकावर मनोभावे गुरुरायांसमोर कीर्तन केले. सदैव गुरुचरणावर ते नतमस्तक असत. अत्यंत गाढ श्रद्धा त्यांची महाराजांवरती होती. महाराजांचीही त्यांच्यावर अत्यंतिक प्रेम होते. महाराजांचे मौनव्रत चालू असताना ते गोपाळरावांना नारायण असा आशीर्वादाचे उद्गार काढत असत. नेमावर नागेश्वर मंदिर येथे गायत्री पुनश्चरण कर असे पाटीवर लिहून दिले. तशी गोपाळरावांनी पुन्हा दर्शनाची तीव्र इच्छा व्यक्त केली व गुरुरायांनी होकार दिल्यावर गोपाळराव निर्देशित जागेवर निघून गेले. ब्रह्मावर्तामध्ये गंगेचे वाळवंट उन्हाळ्यात भयंकर तापलेले असे. त्यावर चालणेही दुष्कर असे. अशा वाळवंटात स्वामी अनवाणी गंगास्नानास जात असत. भर दुपारीही त्यांचे जाणे होई. या विशाल वाळवंटात दुपारी तीव्र सूर्यकिरणामुळे वाळू तप्त होऊन भट्टी होत असे. रणरणते ऊन, तुफान वारा सुटल्याने वाळू उडत असे. काही वेळा अक्षरशः वाळूचा स्तंभ निर्माण होत असे व वारा येईल त्या दिशेने तो वालुका स्तंभ जात असे. सर्वत्र अंधार भरून आंधी म्हणजे वाळूचे वादळ घोंगावत असे. जो या वादळात सापडे त्याच्या नाकातोंडात डोळ्यात वाळू जाऊन तो गुदमरत असे. कधी आंधळाही होत असे, तर कधी उडून गंगेच्या प्रवाहात पडून प्राणास मुकत असे. आंधी सुरू झाले की लोक आसरा शोधून सुरक्षित जागी बसत असत. ही आंधी 2-3 तास तरी चाले. एकदा सीतारामपंत व शंकरराव कुलकर्णी संध्या स्नानासाठी गंगेवर जाण्यास निघाले. आकाशी सूर्य तळपत होता. पायाखालची वाळू तापलेली होती. हवेत एक चमत्कारिक गंध सुटला होता. आजूबाजूचे वातावरण तंग झाले होते आणि अशातच ते दोघे स्वामींविषयी बोलत आपल्या गप्पातच दंग होऊन चालले होते. आजूबाजूच्या परिस्थितीची त्यांना जाणीवच नव्हती. आणि एवढ्यात एक ढग दोघांच्या दिशेने सरकत आला. भेसूर वाऱ्याचा आवाज झाला आणि वावटळ उठून मागे पुढे काही दिसेनासे झाले. दोघेजण आसरा मिळतो का ते शोधू लागले, परंतु वाळवंटात कोठेही आसरा दिसेना. काय करावे ते दोघांनाही कळेना.
उत्तरीय डोळ्यांवर बांधून दोघेही धापा टाकू लागले. दोघांनाही दिसेना. घाबरून भरकटत चालता चालता ते एकमेकांपासून अलग झाले. आता या संकटातून स्वामी रायांशिवाय कोण तारणार? वाळूत बसून तरी काय करणार? दोघांनीही गुरुरायांचा धावा सुरू केला. आता सर्व हवाला तुमच्यावरच टाकला म्हणून धावा करू लागले. इकडे राम मंदिरात महाराज प्रश्न उत्तरात व्यस्त होते. क्षणात महाराजांचा श्वास कोंडला. गंगेवर कोणी गेले आहे का म्हणून महाराज विचारणा करू लागले. ब्रह्मचारी बुवा शंकरराव संध्येस गेले असे लोकांनी सांगताच स्वामींना कळून चुकले की आपले बंधुराज संकटात आहेत व धावा करत आहेत. लगेच महाराज साधनेच्या खोलीत गेले व समाधी लावून बसले. तिकडे आंधी हळूहळू शांत झाला. सीतारामपंत शंकरबुवा मोकळे झाले. डोळ्यावरील उत्तरीय दूर करून पाहतात तो वादळ पूर्ण शांत झालेले होते. एकमेकांना हाका मारून दोघे जवळ आले व राम मंदिरात पोहोचले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.